बघा, संकलित मूल्यमापन दोनचे जे गुण आहेत ते आपल्याला ज्या चॅटबोटवर नोंदवायचे आहे त्या चॅटबोटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण त्या चॅटबोटवर जाऊ शकाल. चला तर मग आपण एका विद्यार्थ्याची माहिती आपण यामध्ये भरून बघू. त्यासाठी आपल्याला बघा या लिंकला क्लिक करायचं आहे. लिंक आपल्यासमोर दिसत आहे, त्या लिंकवर क्लिक कर केल्यानंतर आपण स्विफ्ट चॅटमध्ये जाणार आहोत. बघा, स्विफ्ट चॅटमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येईल. यामध्ये PAT maharashtra, बघा हा जो पहिली टॅब आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, PAT maharashtra. आता यामध्ये आपण मी ऑलरेडी माहिती भरलेली आहे. आपण इथे बघा अशा प्रकारे आपल्याला तुमचं नाव दिसेल. वर्गातील प्रगती किंवा मूल्यमापनामध्ये विद्यार्थीनिहाय कामगिरीची नोंद ठेवण्यासाठी पर्यायापैकी एक पर्याय निवडा. आता विद्यार्थ्याची आपल्याला कोणत्या बाब बाबीसाठी आपल्याला त्याची नोंद करायची आहे, कुठल्या विषय असेल, बघा या ठिकाणी इयत्ता ही पहिली टॅब आहे. ही संपूर्ण माहिती आपल्याला यामध्ये आधी सिलेक्ट करावं लागेल. बघा, तिसरीचा वर्ग मी सिलेक्ट करत आहे. त्यानंतर आपला विषय स्वाध्याय निवडा. संकलित मूल्यमापन दोनचे गुण भरत असताना आपल्याला तीन विषय दिलेले होते. बघा यामध्ये भाषा, गणित आणि इंग्रजी या तीनही विषयांचे जे गुण आहेत ते आपल्याला या चॅटबोटवर नोंदवायचे आहे. आता मी या ठिकाणी एक आपण डेमो घेऊया. बघा, फर्स्ट लँग्वेज आपली मराठी भाषा, त्या मराठी भाषेचे आपण हे गुण या ठिकाणी आपण नोंदवणार आहोत. बघा, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सुरू करायचे असलेले मूल्यांकन निवडा. आता या ठिकाणी आपल्याला बघा अशा प्रकारे आपल्याला विविध पर्याय दिसत आहेत. Bengali first language, English first language. आता आपण या ठिकाणी आपण आपली भाषा आहे मराठी फर्स्ट लँग्वेज, त्यामुळे आपण मराठी फर्स्ट लँग्वेज आपण सिलेक्ट करूया. आता तुम्ही निवडलेल्या इयत्ता तिसरीसाठी अवलोकन करा. बघा या ठिकाणी विषय दिसत आहे आपला फर्स्ट लँग्वेज आणि मूल्यांकन आहे मराठी फर्स्ट लँग्वेज. ही माहिती बरोबर आहे. त्या ठिकाणी आपण येस करूया आणि पुढे जाऊया. येस केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्या वर्गातील ज्या विद्यार्थ्याची आपल्याला माहिती भरायची आहे त्यांची यादी या ठिकाणी आपल्याला दिसेल. ओके, बघा या ठिकाणी आपण एक विद्यार्थी निवडणार आहोत, त्याची माहिती आपण या ठिकाणी भरू. बघा आता हे बघा, चंचल बाळू राठोड आज उपस्थित आहे का? बघा, ही विद्यार्थिनी आज उपस्थित आहे का? तर ही मार्क भरत असताना आपण येस करणार आहोत, उपस्थित आहे. आता तिला मिळालेले जे मार्क आहेत ते आपण आपण आपल्या शालेय रेकॉर्डला आपण गुणनोंद तक्त्यामध्ये आपण संकलित मूल्यमापन दोनचे जे नोंद तक्ते आलेले होते त्यामध्ये आपण ही माहिती भरलेली आहे, त्याला आपण समोर ठेवून ही माहिती आपण भरणार आहोत. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, त्यामध्ये मिळालेले गुण आहेत ते आपण या ठिकाणी भरणार आहोत. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न, त्यामध्ये मिळालेले गुण, तिसरा प्रश्न, अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण प्रश्न भरायचे आहे. त्यात मिळालेले गुण ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. बघा, हे पूर्ण गुण भरल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक टॅब येईल. बघा, एक मॅसेज आहे पुढे, बघा, शाबास. बघा, हे गुण भरल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा मेसेज येईल की खालील नमूद केलेल्या तपशिलानुसार तुम्ही मराठी फर्स्ट लँग्वेज या विद्यार्थिनीचे आपण नाव दिलेलं आहे, त्याची यशस्वीरित्या नोंद केलेली आहे. त्यानंतर तिचा वर्ग, विषय, विभाग ही संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी येईल. आपण यापूर्वीही आधी स्वाध्यायाचे गुण आपण या चॅटबोटवर आपण नोंदवलेले आहेत, त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद बघा, खाली एक टॅब दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी या चॅटबोटवर जे संकलित मूल्यमापन दोन आहे त्या संकलित मूल्यमापन दोनचे जे गुण आहेत ते भरणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.